नमस्कार. आयटीआय प्रवेश प्रक्रिया 2025 साठी रजिस्ट्रेशन मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी कंप्लीट केलेलं आहे. त्यासोबतच सोबत फी जी 100 रुपये 150 रुपये ते सुद्धा भरलेली आहे. त्याच्यानंतर आयटीआय मध्ये जाऊन आपला ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन कोणी केलेलं आहे आणि कोणाचं करायचं बाकी आहे. पण ज्यावेळेस आपण प्रवेश फॉर्म भरायचा विचार करता त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न येतो की आपल्याला आयटीआय जर प्रवेश घ्यायचा असेल मग आपला ऍडमिशन साठी आणि आयटीआय करण्यासाठी किती खर्च लागतो, आपल्याला संपूर्ण आयटीआय जर कंप्लीट करायचं असेल तर एकूण खर्च किती लागणार आहे, अशा प्रकारचे प्रश्न सर्व विद्यार्थ्यांच्या समोर असतात. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आयटीआय प्रवेश पासून ते संपूर्ण आयटीआय कंप्लीट होत तुम्हाला एकूण खर्च किती लागतो याच्या डिटेल्स विषयी. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता ज्यावेळेस आपण प्रवेश प्रक्रियेचा विचार करतो तर आपण पाहिलं असेल की ओपन कॅटेगरीसाठी 150 रुपये फीस या ठिकाणी आपण पेड करतो आणि कास्ट कॅटेगरी जर तुमची असेल तर 100 रुपये या ठिकाणी आपण पेड करतो. त्यासोबतच सोबत ज्यावेळेस आपण प्रवेश घेतो तर हाच कास्ट किंवा ओपन फॅक्टर हा एक महत्वाचा आहे यामध्ये. त्यासोबतच सोबत आपण कोणत्या ट्रेडला प्रवेश घेत आहात त्यावरही तुमची फीस डिपेंड करते. जसे की ज्यावेळेस तुम्ही आयटीआय मध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला दोन प्रकारचे ट्रेड पाहावयास मिळते, ते म्हणजे इंजिनिअरिंग ट्रेड आणि एक नॉन इंजिनिअरिंग ट्रेड. म्हणजेच एक मशीन गट असतो आणि एक नॉन मशीन गट असतो. तर सर्वात तुम्हाला समजण्यासाठी आपण दोन वेगवेगळे गट केलेले, ते एक इंजिनिअरिंग ट्रेड आणि एक non engineering trade. Engineering trade मध्ये अशा प्रकारचे ट्रेड येतात जसे की इलेक्ट्रिशियन, फिटर, टर्नर, वेल्डर अशा प्रकारचे जे काही ट्रेड आहेत इंजिनिअरिंग कॅटेगरीमध्ये तुम्हाला पाहावयास मिळतील. त्यासोबतच सोबत जर नॉन इंजिनिअरिंग जर ट्रेड बघितला आपण तर बघा कोपा आहे, ड्रेस मेकिंग आहे, फॅशन डिझाईन अँड टेक्नॉलॉजी आहे, बेसिक कॉस्मेटॉलॉजी अशा प्रकारचे जे काही ट्रेड आहेत ते येतात तुम्हाला नॉन इंजिनिअरिंग मध्ये. मग इंजिनिअरिंग ट्रेड साठी फीस वेगळी राहणार आहे आणि नॉन इंजिनिअरिंग ट्रेड साठी फीस वेगळी राहणार आहे. त्यासोबतच सोबत या ठिकाणी महत्वाचा मुद्दा जो फॅक्ट करतो तो म्हणजे तुमची कास्ट कॅटेगरी. जर तुम्हाला कास्ट कॅटेगरी असेल तर वेगळी फीस लागेल, ओपन कॅटेगरी असेल तर वेगळी फीस लागेल. मग आता जाणून घेऊया या ठिकाणी फीस किती लागणार आहे. तर बघा आपण बोलूया थोडंसं इंजिनिअरिंग ट्रेड साठी. तर इंजिनिअरिंग ट्रेड जो काय असतो तो बघा तुम्हाला 1 वर्ष किंवा 2 वर्षाचे पाहावयास मिळतील. आता तुम्हाला सर्वात अगोदर हे माहित करून घ्यायचं आहे की इंजिनिअरिंग ट्रेड कोणते आणि नॉन इंजिनिअरिंग ट्रेड कोणते. मागील 3 वर्षाचा कट ऑफ हा या टॉपिकवर जो व्हिडिओ बनवलाय त्या पीडीएफ मध्ये तुम्हाला दिसून येईल की कोणता ट्रेड हा इंजिनिअरिंग आहे आणि कोणता ट्रेड हा नॉन इंजिनिअरिंग आहे. मग आता आपण जाणून घेऊया फीस कोणकोणती कशा पद्धतीचं लागणार आहे. तर आता सर्वात प्रथम जाणून घेऊया आपण फीस किती लागणार आहे. जर तुमची कास्ट कॅटेगरी असेल जसं की SC, ST, OBC NTA, NTB, NTC, VJNT, EW अशा प्रकारचे जे काही कास्ट कॅटेगरी आहे तर त्यांना एक तर 950 लागतील किंवा 1950 लागतील किंवा 2150 लागतील. तर आता हे जे तुम्हाला मी पर्याय देत आहे ते त्यावेळेस तुम्हाला कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर कोणता ट्रेड तुम्हाला लागू शकतो यावर हे तुम्हाला पर्याय देत आहे. म्हणजे मला 950 ही फीस लागू शकेल, 1950 ही फीस लागेल आणि 2150 ही फीस लागेल. तर या तीन कॅटेगरी आहे, त्या तीन कॅटेगरीमध्ये तुम्हाला फीस लागणार आहे. आता मॅक्झिमम करून जे ओपन कॅटेगरी आहे त्या ओपन कॅटेगरीसाठी या मॅक्झिमम करून 2150 रुपये अशा प्रकारची फीस लागते आणि मॅक्झिमम करून जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 950 रुपये ही फीस लागणार आहे. त्यासोबतच सोबत जर तुम्ही नॉन इंजिनिअरिंग कॅटेगरीमध्ये जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर कास्ट कॅटेगरीसाठी तुम्हाला 950 आणि ओपन कॅटेगरीसाठी 1950 अशा प्रकारची फीस तुम्हाला लागणार आहे. ओव्हरऑल जर या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेचा जर आपण बघितलं तर यामध्ये 950, 1950 किंवा 2150 अशा प्रकारची फीस तुम्हाला लागणार आहे. तुमची जर कास्ट कॅटेगरी असेल तर तुम्हाला 950 रुपये फीस ही पकडून चालायची आहे आणि त्यासोबतच सोबत तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 1950 ते 2150 या दरम्यान तुम्हाला फीस लागणार आहे. आता यामध्ये तुमचं कोणता ट्रेड लागणार आहे त्यानुसार फीस ही तुमची डिपेंड राहणार आहे. जसं की तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे, इंजिनिअरिंग ट्रेड आहे का नॉन इंजिनिअरिंग ट्रेड आहे, म्हणजेच काय मशीन गट आहे का नॉन मशीन गट आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रवेश घेण्यासाठी जातात या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश घेताना समजून सांगितल्या जातात. म्हणून तुम्हाला ज्यावेळेसही प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळेस तुम्हाला आपला कुठला ट्रेड हा इंजिनिअरिंग मध्ये आहे का नॉन इंजिनिअरिंग मध्ये आहे, आपण कोणता ट्रेड करतो या सगळ्या गोष्टी या ठिकाणी डिपेंड करतात. पण फीसचा जर विचार केला तर या ठिकाणी जास्तीत जास्त करून तुम्हाला कास्ट कॅटेगरीसाठी 950 आणि ओपन कॅटेगरीसाठी 1950 ते 2150 एवढीच फीस तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आता हे जे काय तुम्ही फीस भरणार आहात त्या फीस मध्ये तुमची ग्रंथालयाची फीस असेल, I card, ओळखपत्र, जे काय बेसिक गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लूड फीस राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला फायनल आकडा ते सांगत आहे. आता ही झाली ज्यावेळेस तुम्ही आयटीआय ला प्रवेश घेता, ऍडमिशनला जाता त्यावेळेसची फीस जे तुम्हाला एक साथ भरायची असते. त्यासोबतच सोबत काही इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी म्हणजे IMC Kota अशा प्रकारचा तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरत असताना दिसेल. तर ते IMC म्हणजेच काय, इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी. तर हे इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी म्हणजेच हे 4 जागी या ठिकाणी वेगळा कोटा देण्यात आलेला आहे आणि या कोट्यामध्ये जर बघितलं तर फीस सुद्धा जास्त ठेवण्यात आलेली आहे. आता ही फीस तुम्हाला कॉलेजनुसार वेगवेगळी दिसेल आणि ट्रेडनुसार वेगवेगळी दिसेल. कुठल्या कॉलेजला 5,000 ही घेतलेला असेल, कुठल्या कॉलेजला 20,000 ही घेतलेला असेल. म्हणजेच ही IMC म्हणजेच काय, इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी, म्हणजेच त्या इन्स्टिट्यूट लेवलवरून याची फीस ठरवल्या जाते. जास्त मागणीच्या ट्रेडला जास्त फीस घेतली जाते आणि कमी मागणीच्या ट्रेडला कमी फीस घेतली जाते. जसे की इलेक्ट्रिशियन वायरमॅन साठी 2 वर्षाची जवळपास तुम्हाला 50 ते 60,000 पर्यंत ही फीस घेतली जाते. त्यासोबतच सोबत वेल्डर असेल, ट्रॅक्टर मेकॅनिक असेल, कार्पेंटर असतील, फिटर टर्नर असेल तर या ट्रेडला तुम्हाला फीस कमी पाहावयास मिळते. आता ज्यावेळेस फीसचा आपण विचार करतो त्यावेळेस मॅक्झिमम विद्यार्थी त्या फीसचे ऑप्शन निवडत नाही, म्हणून या ठिकाणी थोडासा कट ऑफ खाली येताना दिसतो. म्हणून मॅक्झिमम विद्यार्थी ज्यांना पैसे घेऊनही तोच ट्रेड करायचा असतो तर ते हे ऑप्शन निवडताना दिसत आहे. पण मॅक्झिमम करून ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म फिल करत असता त्यावेळेस हा IMC शब्द एक लक्षात ठेवायचा आहे, कारण की IMC कोट्यामधून जर तुमचा नंबर लागला असेल मग तुम्हाला फीस ही त्याच प्रकारची लागणार आहे. पोर्टलवर ज्यावेळेस तुम्ही IMC शब्द पाहता त्यावेळेस त्याच्या समोरही फी कॉलेजनुसार फीस किती आहे हे मेन्शन केलेलं असतं. मग जर तुम्ही IMC जर या ठिकाणी निवडत असाल फीसही तुम्हाला ते पाहून घ्यायचं आहे. आता हे झालं प्रवेश प्रक्रिया करत असताना तुम्हाला फीस. जर तुम्ही IMC जर पर्याय निवडत नसेल तर तुम्हाला 950, 1950 किंवा 2150 याच प्रकारची फीस लागणार आहे. आता या फीस मध्ये तुमची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. आता तुम्हाला ऍडमिशन लागल्याच्या नंतर म्हणजे प्रवेश घेतल्याच्या नंतर 1 वर्ष ट्रेड असेल किंवा 2 वर्ष ट्रेड असेल, आता या ट्रेड करण्यासाठी तुम्हाला एकूण खर्च किती लागणार आहे, जसे की तुम्हाला साहित्य कोणकोणते लागणार आहे, त्यासोबतच सोबत तुमचं राहण्याचा, खाण्याचा, त्यासोबतच तुमची ट्रेनिंग चालत असताना ती कोणकोणती फीस असते याचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी आपली हे जे तुमच्या समोर पाहता या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती सांगितलेली आहे, बेसिक पासून ते शेवटपर्यंत, म्हणजे तुम्ही प्रवेशापासून ते तुमचा कोर्स पूर्ण होईपर्यंत तुम्हाला फीस किती किती लागू शकतं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. महत्वाचा मुद्दा आजचा व्हिडिओ जे बनवण्याचा उद्देश होता तो म्हणजे फीस व्यतिरिक्त. तर शॉर्ट मध्ये जर तुम्हाला सांगायचं गेलं फक्त प्रवेशासाठी एक तर तुम्हाला 950 लागेल, 2150 लागेल किंवा 1950 लागेल. त्यासोबतच तुम्ही जर IMC जर या ठिकाणी कोटा निवडत असाल तर तुम्हाला 50 ते 60 हजार पर्यंत या ठिकाणी फीस लागू शकतो. म्हणून ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन निवडता त्यावेळेस काळजीपूर्वक ऑप्शन निवडायचे. आता ऑप्शन कशा पद्धतीने निवडायचं याचा डिटेल व्हिडिओ मी 26 तारखेला घेऊन येणारच आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे ITI प्रवेश प्रक्रियेसाठी तुम्हाला फीस किती लागू शकतं. तर या फीसचा अंदाजा घेऊन तुम्ही ज्यावेळेस तुमचा नंबर लागेल त्यावेळेस तुम्ही कॉलेजला तेवढी फीस घेऊन जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेस गोंधळ होणार नाही. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत, तोपर्यंत नमस्कार.